नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजपासून संपूर्ण राज्यामध्ये पुन्हा एकदा मोठा जोरदार पावसाला सुरुवाती होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठी अतिवृष्टी महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये आपल्याला आजपासून सुरू झालेली पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि नगरच्या भागात मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मराठवाड्यात देखील नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात मोठा मुसळधार पाऊस होईल. राज्यातील पावसाची उघडीप आता ही संपणार आहे. आजपासून नऊ आणि दहा तसेच अकरा ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच काही भागांमध्ये सध्या वातावरण हे बदललेलं आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आणि उद्या झालेला हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, कोकणात मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी कोकणात झालेला हा पाहायला मिळेल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम त्यासोबतच विदर्भाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, नऊ तारखेला पण राज्यात चांगला पाऊस होणार आहे आणि दहा तारखेला देखील कोकणात, मध्य महाराष्ट्रात, मराठवाड्यात पाऊस आपल्याला एकंदरीत हा पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर पाहायचं झालं तर मित्रांनो, आता दररोज भाग बदलत पाऊस हा होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.